हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do? I am fine everybody. तर काल छकुलीचा वाढदिवस होता, सगळ्यांना शुभेच्छा दिल्या, भरपूर असं प्रेम दिलं. छकुलीचा वाढदिवस सेलिब्रेट करणार नव्हते मी, पण आपल्या सोनीनं डॉक्टर मॅडमकडून पैसे घेतलं, तिच्यासाठी केक आणला. सरप्राईज द्यायचं होतं, पण तुम्ही बघितलाच केकचा किती नासधूस केला लेकरांना. लेकरांना म्हणजे सन्यानं नाण्यानं दोघांना डोक्यावर घेऊन, म्हणजे आनंदाच्या भरामध्ये केक डोक्यावर घेतला आणि टना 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 उड्या मारल्या.
असंच झालंय.
ते केकानं मुंडकंच दिलं सोडून. पण चांगला असा केक सेल केक आणला, वाढदिवस सेलिब्रेट केला, सगळ्यांना शुभेच्छा दिल्या, मस्त वाटलं, छान वाटलं, फंटास्टिक असं वाटलं. तर बघा आता माझ्या मागं का एक झालं की एक. आता तिकडनं आले, तिकडनं आल्यावर दोन दिवस आराम केला, परत सण्याच्या शाळेत गेले, तर कावीच्या दवाखान्याचं आलं जवळ. ऐ हो इकडं तिकडं हो. तर कावीला दवाखान्यात आणलंय. कावीला दोन महिने दवाखान्यात नेल नेल आणलं नव्हतं मी. कशामुळं कशामुळं आणलं नव्हतं
काय माहीत.
तुला माहीत नाही? एकदा पण नाही मी तुला सांगितलं.
हम्म, गोळ्या खात नाही म्हणून.
आधी काय म्हणली काय माहिती. तर हिची औषधं मेडिकलला जातात दोन हजार रुपये जाणं येणं, आणि डॉक्टरची फी अडीचशे रुपये. विचार करा, हिला पंधरा दिवसात दवाखान्यात आणायचं, पंधरा दिवसाला हिची ट्रीटमेंट चालू. परत बाहेर कुठे जायचं असलं तर छोटे छोटे सगळे काम, आपल्या गावात कोणचं काम होत नाही काय नाही. तर मला काय अशा पण कमेंट्स आल्या की राधाताई तू पण काम बघ एखादं चांगलं, म्हणजे तेवढा तुम्हाला हातभार लागन, सोनी पण जातेच, तू पण जा. मला पण वाटतंय की मी कामाला जावं, पण लेकरं अजून बारके आहेत, त्यांचं लवकर उरकत नाही. परत मागं घराचं घरातली कामं मागचे राहतात. बरं त्या कामाचं पण काय अडचण नाही, जरा लवकर उठलं तर घरचे कामं पण होत्याल. पण लेकरांची शाळा घरापासून भरपूर लांब आहे,
तीन किलोमीटर आहे.
सण्याची शाळा इकडं नाण्याला आणि बुंगीला गावात शाळेत टाकलेला आहे, ती पण लांबच आहे. तुम्ही तर सोनीच्या व्हिडिओमध्ये बघितलाच की रस्ता कसा आहे, वाटणं कुत्रे असतात, गवत हाय, इचुकाटा हाय, पावसाचे दिवस आहेत, कधी माणसं असतात तर वाटेला कधी माणसं नसतात. मग त्या जाण्या येण्याचा प्रॉब्लेम आहे. एक जण कामाला गेली, मी सोनीला पण कामाला जा म्हणत नाही, पण तिला वाटतं की कामाला जावं, तेवढा हातभार लागल, कवर बसून खायचं. छोकलीचा बाप अजून अधूनमधून कुचकं पाचकं बोलतो, लेकरांना लावतो जीव. आमच्यात कसं आहे माहिती आहे का, मोठ्यांचं किती पण भांडणं असू द्या, कुणी पण असू द्या, लेकरांना सगळेजण जीव लावतात. समजा माझी तिकडं होती त्यावेळेस माझ्या लेकरांना पण ती जीव लावायची दोघं पण, परत त्यांची माझ्याकडे आली तर मी पण लावते. असं नाही की बाबा मी माझीच लेकरं जवळ घेते आणि तिच्या लेकरांना लांब करते, किंवा जास्त तिची पण जवळ घेत नाही आणि माझ्यांना लांब करत नाही. सगळ्यांना लांबूनच सगळ्यांना प्रेम आपलं वाटून द्यायचं. वटीत कुणाला घेऊन बसले नाही, वटीत जर घेऊन बसली की मग लय डोक्याचे मंडईन, लाड पण चांगलं नसतात, कधी कधी ते लाड पण लय भवतात, त्याच्यामुळे तेवढा लाड नाही होत. तर कावीला आली दवाखान्यात घेऊन. आज आम्ही कुर्डवाडीत आहे, तिचा दवाखाना करून अजून एका महत्त्वाच्या कामाला जायचंय. तर सोनी पण आलेले आहे. सोनी ये की बाहेर. सोनी बसते दवाखान्यात आत. हे बघा, हे दवाखाना आहे. तर सोनीच्या कामावर गेली होती.
काम करून आली ना.
सोनी काम करून आली. मॅडमनं तिला सुट्टी दिली होती, कुर्डवाडीला जायचंय ना, म्हणली जावं, म्हणली काय अडचण नाही. मग सकाळचं काम तिनं झाडू फरशी केलं, मॅडमची तिथं साफसफाई करून दिली आणि आली. तर मी सोनीला म्हणत होती की सोने तुला काय काम करू लागू का ग गाडी येऊस तर, आम्ही रेल्वेने आलो ना आता, काम करू लागू का? तर सोनी काय म्हणा म्हणत होते
काय नाही, नको म्हणते बस.
का?
का अगं तुझी साडी वर खवलेली, असं वर खवलेली साडी, हे असं बुचुडा बांधलाय हो का असलं, आणि वर का कामवाली बाई कशी असते तसं.
हम्म. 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 हम्म.
आणि काय म्हणते सोने काय काम करू लागू का ग, फरची पुसू काय?
म्हणलं तू झाडू मार, मी फरशी पुसते.
मी म्हणलं नको बस,
आता आपण कामवाली बाई म्हणजे कामवाली बाई म्हणून काय काम केलं नाही काय?
तू कामवाली बाईच आहे. नाही ग, पण बाहेर कुठं चालली तर मला म्हणायचं बाहेर कुठं चालली, साडी तरी खाली सोडत जा, ती असं केस नीट असं बांध ना, त्याला विणी घाल ना, असं नाही वाटत ग.
काय काम तुला ला तुम्हाला लाज वाटते का ग माझी? मग सारखं नाव ठेवायचं, लुगडंच वर ठेवलं, केसच असे आहे ते, तो नीटच राहत नाही.
पण
सकाळी पण आवरून निघाली होती तर मला काय म्हणले माहितीये का, ती तसली इनी घाल बाया म्हणली, जरा का चापून चुपून केस राहत्यात म्हणली.
अगं का की नाही ग, सकाळी विचारलंय तसंच असं नुसतं वाकडा भांग पाडला आणि हवा आली की सगळं असं पकडच झाले. <laughs> म्हणून म्हणलं ती जरा गुतव, जरा बाहेर जाताना तरी जरा बरं.
काय करू चाप किल जाग.
चला
जा सोन्या, तू पण जा जा जा, तू जा तू जा ग, जा सांगा काय सांगायचं ते.
सांग की. ते चिठ्ठी कुठं आहे? घे बघ. मग तुझ्या तुला साईडला कशाला काढ म्हणलेलं मी? चिठ्ठी साईडला काढ म्हणलं तर त्यातच ठेवली. अरे
चिट्टे घेऊन दोन महिने दवाखान्यात आलो नाही. आता डॉक्टर तर हजामतच करणार आहे माझी, त्यामुळे मी म्हणून सोनीला म्हणलं तू जा.
म्हणून मला पाठवायला लागल्या. हं, तू बोललं का
तिला बी कळू दे की गोळ्या खात नाही काय नाही. मी डॉक्टरला सांगते की आता बघ, तीच आहे का बघ, घेतलीच आहे का?
हीच ना? हम्म. अय, खाते का मग गोळ्या काय म्हणते उगं.
हां घेतलीच आहे, जा. गोळ्या खात नाही काय नाही. बघू आपण डॉक्टर काय म्हणतात. गेले सोने फुल खवळणं खायला. तर चला बघू पुढल्या व्हिडिओमध्ये. खोटं बोलायला लागले सोने. डॉक्टरला म्हणते आम्ही इथं नव्हतो, पुण्याला गेलो होतो म्हणून येणं नाही झालं एवढा दिवस. आता काहीतरी सांगावं तर लागणारच आहे. मी सांगितलं होतं त्यांना की जर डॉक्टर काय म्हणलं ना तर डॉक्टरला सांगायचं की आम्ही इथं नव्हतो, पुण्याला गेलो होतो, त्यामुळे लेट झालो असं सांग. कारण एवढं महागा मोलाची औषधं न्यायची आणि खायचीच नाहीत, मग त्याचा काय उपयोग आहे? मी एवढं जीवाची वडताण करायचा, जीव उपाशी मारायचा. तुम्हाला सांगते अजून चहा नाश्ता सुद्धा नाही झालेला माझा. सोन्याच्या कामावर जायचं, लेकरं जिकडं तिकडं लावले, छकुलीनं गाडी घेऊन शाळेत गेली, लय डोक्याला मंडई आहे माझ्या. बघू आता बाहेर आल्यावर सोनी काय सांगते. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तर चला, हे व्हिडिओ इथंच संपला.